And calling to Harshita Nagmoti, class 5th. Please give her big hand.
ए, तुम्ही वेळा वाजवत जातात का तुम्ही?
जरी वेगळ्या भाषा असल्या तरी एकता कायम आहे. जरी वेगळ्या भाषा असल्या तरी एकता कायम आहे. बाबासाहेबांनी दिलेल्या संविधानात समानतेचा नियम कायम आहे, नियम कायम आहे. आदरणीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर, वंदनीय गुरुजन वर्ग आणि येथे उपस्थित असलेले माझे प्रिय मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव हर्षिता, वर्ग पाचवा. आज 6 डिसेंबर हा दिवस आपण डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन म्हणून साजरा करीत आहोत. त्यांचे पूर्ण नाव डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर असे होते. त्यांचा जन्म 14 एप्रिल 1891 रोजी मध्य प्रदेशातील महू येथे झाला. ते भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार होते. ते मुंबई विद्यापीठाची मॅट्रिकची परीक्षा उत्तीर्ण झाले. पुढे त्यांनी कोलंबिया विद्यापीठ आणि लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स या दोन्ही अर्थशास्त्रातील डॉक्टरेट पदव्या मिळवल्या. लहानपणापासूनच त्यांना अस्पृश्यतेचे चटके सोसावे लागले होते, परंतु त्यांनी ते न घाबरता पुढे गेले. ते नेहमी म्हणत, शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे, जे ते जो पिईल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. त्यांनी आयुष्यभर सामाजिक विषमता, अन्याय आणि शोषण याविरुद्ध संघर्ष केला. समाजातील प्रत्येक व्यक्तीला समान अधिकार देणाऱ्या या महामानवास विनम्र महापरिनिर्वाण दिनानिमित्त विनम्र अभिवादन. आणि तुम्ही सर्वजण माझे दोन शब्द शांतपणे ऐकल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
आले किती गेले किती उडून गेले भरारा, आले किती गेले किती उडून गेले भरारा, संपला नाही आणि संपणार नाही माझ्या भीमाचा दरारा, संपला नाही आणि संपणार नाही माझ्या भीमाचा दरारा. सर्वांना नमस्कार. माझे नाव आयुष दिलीप मेश्राम, इयत्ता पाचवी. आज दिनांक 6 डिसेंबर म्हणजेच महापरिनिर्वाण दिन आपण शाळेत साजरी करीत आहोत. तर महापरिनिर्वाण दिन हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा स्मृती दिन असून तो 6 डिसेंबर रोजी आयोजित केला जातो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पूर्ण नाव भीमराव रामजी आंबेडकर असे होते. ते भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार व स्वतंत्र भारताचे पहिले कायदेमंत्री होते. त्यांनी सामाजिक विषमता, अन्याय आणि शोषण याविरुद्ध संघर्ष केला.
त्यांनी शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा हा पहिला नारा दिला. आंबेडकर हे बौद्ध गुरु होते, त्यामुळे त्यांच्या पुण्यतिथीसाठी महापरिनिर्वाण हा शब्द वापरला जातो. एवढे बोलून मी माझे दोन शब्द इथे संपवितो. जय हिंद, जय भारत.